अरे कोण राखील आता भीमाचा मळा, कोण राखील माझ्या भीमाचा मळा, वाळूनी चालला हा उभा जोंधळा, कोण राखील आता भीमाचा मळा.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समग्र समाज उत्थानाच्या कार्यात अनेकांनी योगदान दिलंय. त्यापैकी सांस्कृतिक अंगाने महाकवी वामनदादा कर्डक यांची भूमिका अद्वितीय आहे. त्यांचा हा सांगीतिक वारसा त्यांच्या अनेक शिष्यांनी पुढे जतन केला आहे. त्यापैकीच एक नाव म्हणजे डॉक्टर सिध्दार्थ मोरे. एक गोडगळ्याचे संयमी गायक, अमोघ वक्तृत्व, उत्तम समुपदेशनाच्या भूमिकेतून त्यांनी भारत सरकारच्या कामगार शिक्षण विभाग, श्रम व रोजगार मंत्रालय विभागातून कार्यकारी प्रशिक्षक, प्रशासकीय अधिकारी, एक संशोधक म्हणून जबाबदारी पार पाडली आहे. याकरिता राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी केलेल्या कार्याचा अनेक नामांकित संस्थांनी दखल घेऊन गौरव केला आहे. याच सोबतीला लहानपणापासूनच महाकवी वामनदादा कर्डकांचा त्यांना प्रत्यक्ष सहवास लाभल्याने त्यांची गाणी व समाजनिष्ठाही त्यांनी जीवापाड जपली आहे. अनेक साहित्य संमेलनं, मुलाखती, चर्चासत्र व अनेक मंचावरून त्यांनी वामनदादांचा हा इतिहास नव्या पिढीकडे सुपूर्द केला आहे. आजचे आकाशगाथाचे ब्ल्यूसन्स आहेत ज्येष्ठ कवी, गायक, समुपदेशक व संशोधक डॉक्टर सिध्दार्थ पंढरीनाथ मोरे.
तुझी तेवण्याची सुरुवात होती, प्रकाशात माझी पिढी नात होती. जरी संकटाची काळरात्र होती, जरी संकटाची काळरात्र होती, तरी भीमराया तुझी साथ होती, तरी भीमराया तुझी साथ होती, तरी भीमराया तुझी साथ होती. महाकवी वामनदादा कर्डक आपल्या दहा हजारपेक्षा अधिक गीतांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ, चरित्र, संघर्ष आणि एकूणच चित्र या देशाच्या अनेक नागरिकांच्या मनात अजरामर करून ठेवलंय. आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण त्यांच्या एकंदरीतच साहित्य प्रवासावर, त्यांच्या आयुष्याच्या अनेक छोट्या छोट्या घटनांवर प्रकाश टाकणार आहोत. माझ्यासोबत आहेत वामनदादा कर्डकांचा ज्यांना प्रत्यक्ष सहवास लाभला आणि त्यांच्या प्रत्येक गाण्यांवर त्यांनी चिंतन करून, अभ्यास करून ती समाजासमोर सकारात्मकपणे सादर केलीत असे अभ्यासक, कवी, गायक सिद्धार्थ मोरे सर, जय भीम.
जय भीम.
आपलं खूप खूप स्वागत आहे आमच्या या कार्यक्रमात.
धन्यवाद.
तुम्ही त्यांच्यासोबत अनेक वर्ष घालवलेत, तुमचा खूप त्यांच्या जवळून त्यांचा संबंध आला. देशवंडीसारख्या सिन्नरमधल्या एका छोट्याशा गावात गुरं वाळणारा हा मुलगा, ज्याला शिक्षणाचा फार काही म्हणजे साहित्य संपदा किंवा शिक्षण संपदाही नव्हती त्याच्याकडे, तरीही आजच्या युगाचा युगकवी असा वामनदादा कर्डक या समाजाला कसा लाभला?
वामन कर्डक हे कवींचे कवी, महाकवींचे कवी, इतक्या थोर पदापर्यंत पोचलेले व्यक्ती की देशवंडीसारख्या गावातून मुंबईसारख्या शहरामध्ये ते जेव्हा आलेत, ते कामानिमित्त आले होते, आईच्या सोबत आले होते. आई काम करायची आणि त्यांच्यासोबत हे सुद्धा कुठेतरी छोटं मोठं काम मिळेल का या अनुषंगाने काम करायचे. त्याच काळामध्ये मला ते आता आठवत नाही, एक कविता सादर झाली होती आणि त्या कवितेचं विडंबन कवी विडंबन कविता वामनदादांनी लिहिली आणि ती एका चाळीमध्ये त्यांनी सादर केली.
हम्म हम्म हम्म.
आणि त्या चाळीमध्ये सादर केली, सगळ्या लोकांनी वाहवा केली की अरे तू लिहू शकतो वामन. आणि मग ती विडंबन कवितेतून ते वळलेत समाज प्रबोधनाकडे आणि खऱ्या अर्थाने त्यांना मुंबईमध्ये लोक मास्तर म्हणायचे, कारण लेझिम पथकामध्ये ते लेझिम श शिकवायचे, लेझिम शिकवायचे म्हणून त्यांना मास्तर म्हणायचे.
शिक्षक होते.
आणि मग एके दिवशी एक व्यक्ती त्यांच्याकडे आला की वामनदादा हे मला वाचून दाखवा. त्यावेळेला वामनदादा जगातल्या कुठल्याही बालवाडीचा उंबरठा ओलांडलेला नव्हता, शाळेत प्रवेश केलेला नव्हता, शाळा काय असते ते त्यांना माहिती नव्हतं, अक्षरांची ओळखही नव्हती. आणि त्यावेळेला त्यांना एवढं दुःख झालं की मी हे पत्र वाचून देऊ शकलो नाही याला. आणि म्हणून त्यांनी एका मुस्लिम माणसाला, जो शिक्षक होता, त्याला सांगितलं की मला वाचता येत नाही, मला शिकवाल का? आणि त्या व्यक्तीने वामनदादांना धडे, अक्षर गिरवण्याचं शिक्षण दिलं आणि तेव्हापासून वामनदादा चळवळीकडे वळले. भीमराव कर्डकांचा वसा जो आहे तो त्यांना लाभलेला होता.
हं, हं.
त्यांच्या आधी बरेच कवी शाळे जलसे वगैरे होते आणि त्या जलसेतून त्यांना काही काही गावी गोष्टी मिळाल्या. खऱ्या अर्थाने वामनदादांना चित्रपटाचा हिरो व्हायचं या निमित्ताने ते मुंबईमध्ये आले होते आणि त्यांची ती इच्छाही होती.
हं, हं, हं.
काही चित्रपटामध्ये त्यांनी गाणी पण दिली. सांगते ऐका या चित्रपटामध्ये त्यांचं गाणं आहे, सांगा या वेडीला माझ्या गुलछडीला तुझ्यासाठी आलो मी सासूरवाडीला.
सांगते ऐकासारखं. या.
परंतु त्याच्यामध्ये शेवटच्या कडव्यामध्ये त्यांची जी छाप होती वामन नावाची, ती वामन नावाची छाप त्या चित्रपट निर्मात्याने काढायचा प्रयत्न केला आणि त्या वामनदादा म्हणाले की माझी छाप तुम्ही काढू नका. आणि तेव्हापासून मग ती छाप काढून शेवटी तो चित्रपट प्र प्रकाशित झाला, प्रदर्शित झाला. परंतु वामनदादांचा शेवटचा उल्लेख जो होता नावाचा तो त्याच्यात आला नाही.
हं, हं.
आणि म्हणून वामनदादांनी सांगितलं की आता मी काही जरी झालं चित्र चित्रपटाला गाणे देणार नाही. मग त्यांनी चल ग हरणे तुरु तुरु रानमळ्याची वाट धरू हे गाणं लिहिलं. आकाशवाणीवर ते रेकॉर्डिंग पण झालं आणि ते शालेय अभ्यासक्रमाला त्यावेळेला आलंसुद्धा.
क्या बात!
तर त्यावेळेला तशी मानसिकता पण होती त्या लोकांची शिक्षण क्षेत्रातल्या, की काहीतरी वेगळं त्यांना द्यायचं आहे, विद्यार्थ्यांना द्यायचं आहे, मुलांना द्यायचं आहे. आणि म्हणून ती गाणं ते गाणं जे आहे कविता कविता रूपाने मराठीच्या पुस्तकामध्ये बालभारतीमध्ये ती कविता आली होती, चल ग हरणे तुरु तुरु रानमळ्याची वाट धरू. त्यानंतर त्यांनी काही सभा मुंबईमध्ये बाबासाहेबांच्या ऐकल्यात आणि मग त्यांना असं वाटलं की बाबासाहेब हा एकच वेगळाच विचार आहे आणि म्हणून त्यांनी बाबासाहेबांवर गाणी लिहायला सुरुवात केली. आणि माता भीमाई बाळाची आई हे गाणं त्यांनी लिहिलं आहे की माता भीमाई बाळाची आई सुभेदार रामजी पिता भीम जन्माची ऐका कथा, ओ भीम जन्माची ऐका कथा.
हं, हं. लिहिलं सुरुवातीच्या काळात. कथा.
हे गाणं त्यांनी ज्या वेळेला लिहिलं आणि ते अनेक ठिकाणी खेडोपाडी वगैरे असं कार्यक्रम केले. त्यांना बिदागी जी आहे ती फार छोटी मिळायची, पंचवीस रुपये पन्नास रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये मिळायचे, परंतु ते त्यांनी ते कधी स्वतःजवळ ठेवले नाहीत.
कधी-कधी तर फुकटही कार्यक्रम करायचे.
जिथे गेले तिथल्या त्या लोकांना, आसपासच्या लोकांना बोलवलं, त्यांची घरामध्ये प्रॅक्टिस घेतली, रिहर्सल घेतली आणि ते स्टेजवर, स्टेज म्हणजे काय, साधा ला लोखंडाचा पलंग असतो, तो पलंगावर बसायचं आणि त्याच्यावर सतरंजी टाकायची, एक हार्मोनियम, एक ढोलकीपटू, हे त्यांचं संगीत देणारे साथी.
हं, हं, हं. पा किंवा पार.
आणि त्या अनुषंगाने त्यांनी हे गायनाला सुरुवात केली. ज्या वेळेला ते मालेगावला आलेत, नाशिक जिल्ह्यातल्या मालेगावमध्ये, आणि माझ्या वडिलांनी, माझे वडील पी डी मोरे, मालेगाव नगरपालिकेमध्ये ते त्यावेळेला अग्निशमन अधीक्षक होते, त्यांनी कार्यक्रम लावला आणि त्यावेळेला माझं खूप लहान होतो मी, कळण्याचं वय पण नव्हतं, गाणं काय असतं तेही माहिती नव्हतं, परंतु त्यांच्यासोबत त्यांच्या बाजूला बसायची माझी इच्छा होती.
हं, हं, हं. हं, हं. अच्छा.
परंतु वडील मला म्हणे की तुला बसता येणार नाही, तुला बसायचं नाही. मी रडायला लागलो. मग वामनदादा म्हणे की आबासाहेब त्यांना येऊ द्या, कारण माझ्या वडिलांचं आणि त्यांचं साल्या मेवण्याचं नातं, साल्या मेवण्याचं नातं असल्यामुळे मी तिथं बसलो.
ओके.
आणि मग वामनदादांना कोरस म्हणून मी ते कोरस गीत त्यांच्यासोबत गायलं होतं, गुलाबाची लाली वसे गोर गाली.
अच्छा.
आणि मग त्याच्यामधली ती त्यांची जी स्टाईल होती, जी पद्धत होती, ती फारच सुंदर होती. आणि त्या पद्धतीने ते गाणं माझ्या मनामध्ये भिनलं. आणि ते कसं गायचे वामनदादा, अरे गुलाबाची लाली, अरे गुलाबाची लाली वसे गोर गाली, पिंपळाच्या झाडाखाली आली आम्रपाली, पिंपळाच्या झाडाखाली आली आम्रपाली.
क्या बात है!
हे गाणं त्यांचं त्यावेळेला गायलं, कोरस दिलं आणि ते गाता घेता ते माझं तोंडी पाठ झालं. तेव्हापासून आज ताग आहे.
क्या कारण ती वामनदादांची साधी सोपी शब्दरचना, लयबद्धता आणि अर्थगर्भिता त्याची.
हां, अगदी बरोबर. म्हणजे शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगलं की नवं हे नवाळीचं, शेत हे गवाळीचं, शेजारी पीक डोले साळीचं, देणं हे माय माझ्या काळीचं, देणं हे माय माझ्या काळीचं.
हं, हं, हं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अतिशय जवळ जाण्याची त्यांना संधी मिळाली. म्हणजे अक्षरशः त्यांच्या डोक्यावर अ, छत्री धरण्याची नोकरी पत्करली त्यांनी.
हो, अगदी बरोबर.
म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि एक गायक म्हणून त्यांचे संबंध कसे होते?
मनमाडला एक सभा होती आणि त्या सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येणार होते. पण डॉक्टर आंबेडकर येण्याच्या आधी वामनदादा तिथं होते आणि वामनदादांना लोकांनी सांगितलं की वामनदादा तुम्ही गाणं म्हणा.
हं, हं, हं.
आणि वामनदादांनी तिथं गाणे गायले आणि गाणं चालू असतानाच बाबासाहेब तिथं आले आणि बाबासाहेब येताच बरोबर वामनदादा थांबले. तर त्यावेळेला विचारलं की तुझं नाव काय? म्हणे मी वामन. म्हणे वामन कोण? म्हणे मग वामन तबाजी कर्डक.
हं, हं, हं.
तू गाणं बंद का केलं? बाबासाहेब तुम्ही आले, मी कसं गाणार?
तुम्ही आल्यानंतर.
नाही म्हणे तू गा, मी बसतो.
हं, हं, हं.
आणि मग वामनदादा जे गाणं गात होते ते गाणं बाजूला ठेवलं आणि समोर महिला वर्ग जास्त होता म्हणून बाबासाहेबांच्या समोरच वामनदादांनी गीत सादर केलं, बाई दुःख जाईल तुझं सारं, बाई दुःख जाईल तुझं सारं, बाळ होईल तुझं फौजदार मामलेदार, भीमाच्या कृपेनं, भीमाच्या कृपेनं.
क्या बात है!
आणि त्यावेळेला वामनदादांनी तीन चार गाणे गायले आणि एक गाणं असं होतं, वामनदादांनी बाबासाहेबांनाच म्हटलं, की भीमा विचार तुझा, भीमा विचार तुझा पिंपळाचा पार आहे, भीमा विचार तुझा पिंपळाचा पार आहे, सुखाचे द्वार आहे शिलाचे भांडार आहे, सुखाचे द्वार आहे शिलाचे भांडार आहे.
क्या बात है!
बाबासाहेब तुम्हाला मी काय सांगू या वामनबद्दल. अरे उदरी भूक आहे, उदरी भूक आहे, उदासीन मूक आहे, उदरी भूक आहे, उदासीन मूक आहे, तरी वेड्या वामनला तुझ्या सावलीत सुख आहे.
हं, हं. आहा!
तुझीच सावली जगी, अरे तुझीच सावली जगी अशी अपार आहे, सुखाचे द्वार आहे शिलाचे भांडार आहे, सुखाचे द्वार आहे शिलाचे भांडार आहे.
बघा ना, शाळेची पायरी चढलेली नव्हती. तरी देखील इतकी अ, म्हणजे लोकांच्या मन आणि मेंदूमध्ये ती कोरली गेलेली गाणी त्यांनी लिहिली. त्यांच्या गाण्याचा मुख्य स्थायीभाव म्हणजे आंबेडकरी विचार होता. त्यातल्या त्यात त्यांनी गझलपासून, कव्वालीपासून, जलशांपासून सर्वच साहित्य प्रकार हाताळलेत. तर एक अ, म्हणजे तुम्ही अभ्यासक आणि त्यांचे शिष्य म्हणून त्यांच्या एकंदरीत त्या अ, साहित्य प्रकाराकडे कसं पाहता?
त्यांचं साहित्य प्रकाराकडे बघायचं म्हटलं तर की वामनदादा कर्डक नुसते आंबेडकरी कवी नव्हते, नुसते बुद्ध कवी नव्हते, सगळे दीन दलित शोषितांच्या संदर्भात गाणारे कवी नव्हते, तर वामनदादा कर्डक हे निसर्ग कवी होते.
म्हणजे त्यांचं वैशिष्ट्य कोणकोणती? हं, हं.
वामनदादा कर्डक हे देशाच्या संदर्भात राष्ट्रकवी होते. वामनदादा कर्डक आंबेडकर कवी होते. वामनदादा कर्डक कम्युनिझमच्या संदर्भामध्ये त्यांनी ते सुद्धा लिहिलेलं आहे, माणसांची गाणी गाणारे.
माणसांची गाणी गाणारा.
आणि त्याच्याही पलीकडे वामनदादा कर्डकांनी जे लिहिलेलं आहे की भारताचे लाल नका खेळू तुम्ही गुलाल, नाही तर व्हाल तुम्ही लाल लाल, हे सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे.
क्या बात है!
किंवा इंदिरा गांधींची सत्ता ज्या वेळेला होती आणि इंदिरा गांधींनी एक नारा दिला होता की गरिबी हटाव, त्यावेळेला इतक्या कणखरपणे कविता लिहून ती सादर करणं फक्त ती ताकद वामनदादांमध्ये होती.
हं, हं. हं, हं. वामनदादांकडे, वामनदादा.
आणि वामनदादांनी लिहिलं होतं त्यावेळेला मी त्यांना कोरस पण दिलंय, अहो इंदिराबाई, अहो इंदिराबाई तुम्ही बोलताय काय, अहो इंदिराबाई तुम्ही बोलताय काय, तुमचा घसरत चालला पाय, अशान गरिबी हटणार नाय, अशान गरिबी हटणार नाय.
हं, हं. ना. तुम्ही मध्यंतरी त्यांचा एक राष्ट्रकवी म्हणून उल्लेख केला. मला त्याच अ, मुद्द्याकडे यायचंय, की या देशाने किंवा या सरकारने त्यांना एका विशिष्ट मर्यादेपर्यंत ठेवलं आणि एक अ, म्हणजे असं प्रगल्भ किंवा व्यापक किंवा राष्ट्रकवी म्हणून त्यांची नोंद का नाही घेतली?
इथे जात आडवी आली, इथे जात आडवी आली म्हणजे वामनदादांच्या भाषेतच सांगायचं की भीमा तुझ्या भारतात जात आहे, भीमा तुझ्या भारतात जात आहे म्हणून तुझ्या चळवळीचा घात आहे.
हं, हं.
मित्राघरी मित्र जात आहे, मित्राघरी मित्र जात आहे, जात मित्राच्या मनात आहे म्हणून चळवळीचा घात आहे, म्हणून चळवळीचा घात आहे.
क्या बात है! क्या बात!
आणि म्हणून जात आडवी, जरी कुसुमाग्रज तात्यासाहेब विवा शिरवाडकर यांनी सुद्धा कौतुक केलं होतं की माझ्या इतकाच किंबहुना माझ्यापेक्षा सरस कवी या नाशकामध्येच आहे, याचा मला अभिमान स्वाभिमान वाटतो.
हं, हं, हं.
परंतु मराठी साहित्य संस्कृती मंडळांनी ती दखल घ्यायला पाहिजे होती, ती दखल घेतली गेलेली नाही.
हं, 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 हं.
आणि ती दखल घेतली गेली असती तर राष्ट्रकवी म्हणून, देशकवी म्हणून वामनदादांची नोंद झाली असती.
झाली असती.
वामनदादा फक्त लोकांना मराठीमधूनच माहिती आहे, पण वामनदादा हिंदीमधून सुद्धा लिहितात हे किती लोकांना माहिती आहे? की वामनदादांनी एक शेर असं म्हटलं होतं, गीतों में भीम का ऐसा पैगाम हो, गीतों में भीम का ऐसा पैगाम हो, भर भर के लोग पिए ऐसा वो जाम हो.
क्या बात है!
किंवा हिंदीतले अनेक गाणे की देशाच्या स्वातंत्र्याविषयी, देशाच्या प्रेमाविषयी वामनदादांनी भरपूर लिहिलेलं आहे. आणि ती गीतं जर आली असती तर आजची तरुण पिढी जी आहे त्या दिशेने वाटचाल करत गेला असता.
हं, हं, हं.
परंतु इथे फक्त कल्पनावादी कविता लिहिल्या गेल्या. कल्पकता, वास्तवतेचं भान आजच्या कवींनी ठेवलं नाही आणि वामनदादा हे वास्तवतेचं भान ठेवून लिहिणारे कवी होते.
नाही ठेवलं.
दुनिया चालली चंद्रावर, दुनिया चालली चंद्रावर तरी तू हकतोय मेंढर, दुनिया चालली चंद्रावर, हे त्यांचे ते.
<chuckles> क्या बात है! आणि अ, तुम्ही आता उल्लेख केला की हल्लीचे कवी जे आहेत ते कल्पना विलासात रमणारे आहेत. पण आजही त्यांची साहित्य क्षेत्रातली किंवा त्यांची शिष्य परंपरा फार मोठी आहे. महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही त्यांचे शिष्य आहेत. अगदी प्रतापसिंग बोधडेंपर्यंत आपण उल्लेख केला तर. तर अ, ती शिष्य परंपरा आजच्या त्यांच्या काही कवींनी जपलेली दिसते का? आजच्या काळामध्ये त्या धारणेवर लिहिणारी आहेत का?
ज्यांना दलित कवी म्हटलं जातं किंवा विद्रोही कवी म्हणून म्हटलं जातं ते आहेत तसे लिहिणारे.
हं, हं.
आणि खास करून उल्लेखच करायचा झाला तर नामदेव ढसाळ त्यांनी जे लिहिलेलं आहे, राजा ढालेंनी लिहिलेलं आहे, अर्जुन डांगळेंनी लिहिलेलं आहे, छावणी हालत आहे त्याच्यामध्ये अर्जुन डांगळेंच्या कविता तशा होत्या.
हं, हं, हं.
जवी पवारांनी एखाद दोन कविता लिहिल्या असेल, पण साहित्य त्यांचं चांगलं आहे, कविता त्यांनी पण लिहिलेल्या आहेत. किंवा अरुण म्हात्रेंनी पण बाबासाहेबांवर चांगली कविता लिहिलेली आहे.
अच्छा.
एक चांगली कविता आहे आणि ती कविता वाचतानासुद्धा डोळ्यात आसू अश्रू येतात, इतकी सुंदर कविता लिहिली आहे की भीमा आज तू पाहिजे होतास.
हां.
किंवा मग त्याच धर्तीवर, आणि अर्थात हे संदर्भ सगळे वामनदादांचे घेतलेले आहेत. वामनदादांचे संदर्भ घेऊनच या लोकांनी लिहिलेला आहे.
लिहिलेले आहेत.
प्रतापसिंग बोदडेंना तोडच नाही.
त्यां त्यांच्यावर विशेष छाप आहे त्यांच्यावर.
प्रतापसिंग बोदडे खऱ्या अर्थाने खरा शिष्य आणि वामनदादांचा दुसरा शिष्य पहिला म्हणजे प्रतापसिंग बोदडेंच्या आधी जो शिष्य होता तो लक्ष्मण केदार.
अच्छा.
लक्ष्मण केदारांनी शिष्यत्व पत्करलं. लक्ष्मण केदार हे चांदवडजवळ जोपूचे राहणारे, परंतु वामनदादापेक्षा वयाने मोठे जरी होते तरी त्यांनी वामनदादांचं शिष्यत्व पक पत्करलं होतं. आणि मग कलापथकाच्या माध्यमातून लक्ष्मण केदार, वामनदादा कर्डक यांची जोडगोळी वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम करायचे आणि त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने खेडोपाडी शहरामध्ये, झोपडपट्टीमध्ये असं एकही गाव नाही जिथे वामनचं नाव नाही.
मग अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतो की त्यांचा उत्तरार्ध जो आहे तो अतिशय अ, म्हणजे हालाकीचा गेलेला होता. त्यांच्या उतरता वयामध्ये न समाजाने त्यांची दखल घेतली, न सरकारने घेतली. तुमच्यासारखे काही शिष्य होते की ज्यांना जपण्याचा प्रयत्न केला. तर म्हणजे या सगळ्या एकंदरीत अ, परिस्थितीला जबाबदार कोण?
आपण सर्वच जण, समाज जबाबदार आहे. जर हेच वामनदादा कर्डक सवर्ण समाजात जन्माला आले असते तर आंतरराष्ट्रीय पातळीवरचे कवी म्हणून त्यांना ख्याती मिळाली असती.
ख्याती मिळाली.
तसं झालं नाही. समाज फक्त वामनदादांचं निधन झाल्यानंतर जो तो उठतो, ज्यांनी वामनदादा उपाशी आहेत का जेवले की नाही ह्या विचार केला नाही, पण वामनदादा गेल्यानंतर मात्र अनेक पुस्तकं वामनदादांवर अनेकांनी लिहिलेली आहेत.
हं, हं, हं. आणि गाणी रिमिक्स झाली.
काहींनी पी एच पी एच डी पण केलेली आहे आणि काही काही तर बहादर असे आहेत की वामनदादांच्या कविता स्वतःच्या कविता म्हणून सांगणारे कवी आहेत
अच्छा.
असं. पण वामनदादा म्हणाले की माणसा इथे मी तुझे गीत गावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, तुझे हित व्हावे.
क्या बात!
एकाने एकाने हसावे, एकाने हसावे लाखोंनी रडावे, जुने सारे सारे इथे न उरावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे.
काखेत तबला, डोक्यावर हार्मोनियम घेऊन पिठल्या भाकरीच्या अपेक्षेने देखील त्यांनी अनेक कार्यक्रम केले. महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार पसरवला. अ, पण ह्या इथल्या साहित्यप्रेमींनी किंवा इथल्या साहित्य विश्वाने त्यांची दखल घेतली नाही. अक्षरशः चित्रपटसृष्टीमध्ये देखील त्यांची अनेक ठिकाणी अवहेलना झाली. तर अ, म्हणजे इथल्या आपल्या आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी किंवा राजकारण्यांनी त्यांना तो ती झळाळी प्राप्त करून देण्यासाठी काहीच प्रयत्न केले नाहीत का?
तसा प्रयत्न साहित्यिकांमध्ये भाऊ पंचभाई ज्यावेळेला मुंबई दूरदर्शनमध्ये होते त्यावेळेला त्यांनी आणि प्राध्यापक डॉक्टर विजयकुमार गवई या दोघांनी मिळून वामनदादांचं राहतं घर जे वडाळ्याला आहे, वडाळा म्हणजे नाशिकचा वडाळा नावाचा एरिया आहे, झोपडीवजा घर, तिथे जाऊन त्यांची मुलाखत घेऊन त्यांची एक डॉक्युमेंटरी फिल्म काढली होती.
हं, हं. हं, हं. ओके.
तेवढं एक केलं भाऊ पंचभाई आणि विजयकुमार गवई या दोघांनी. आणि बाकी जे डी आर इंगळे म्हणून जे आहेत बुलढाण्याचे, त्यांनी त्यांचं साहित्य जपलं आणि त्यांचा प्रचार आणि प्रसार बुलढाणा जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रभर त्यांनी फार मोठ्या प्रमाणात केलेला आहे असं म्हणावं लागेल. नांदेडमध्ये सुद्धा त्यांचे चाहते चाहते आहेत. बुलढाण्यामध्ये उत्तम सोनकांबळे हे सरकारी अधिकारी होते, त्यांनी पण त्यांना खूप चांगली सहकार्य म्हणजे पैशांची वगैरे मदत केली, सहकार्य केलेलं आहे.
हं, हं, हं.
असे क्वचित लोक. दादासाहेब रुपवते, त्यांच्याकडे बाबा वामनदादांचा सारखा मुक्काम असायचा, म्हणून संगराज रुपवते जे आहेत, ॲडव्होकेट संगराज रुपवते यांचीसुद्धा अतिशय वामनदादांची गाणी तोंडी पाठ झालेली आहेत.
हं, हं. अच्छा.
अगदी म्हणजे कुठलंही गाणं केव्हाही सांगा, संगराज रुपवते तुम्हाला सांगू शकते.
वामनदादांची आणखी अशी काही गाणी जी त्यांचं वैविध्य स्पष्ट करणारी?
शेतामध्ये काम करणारे आई मुलीला काय सांगते, म्हणजे वामनदादा असं म्हणाले होते की द्विअर्थी गाणं फक्त दादा कोंडकेच लिहू शकतो का, त्याच्यापेक्षा मी चांगला लिहू शकतो.
हं, हं. हां. अच्छा.
आणि म्हणून चित्रपटाच्या चालीवर वामनदादांनी लिहिलं होतं आणि ते गाणं तुम्हाला सांगतो चार ओळी. अगं थांब पोरी थांब, अगं थांब पोरी थांब, चोळी झाली घामोघाम, अगं थांब पोरी थांब, चोळी झाली घामोघाम, पुसू घाम नंतर करू काम, जराशी थांब जिरू दे घाम, जराशी थांब, थांब जरा ग लांब जरा ग, थांब जरा ग लांब जरा ग, जिरू दे तू घाम ग, थांब पोरी थांब, अगं थांब पोरी थांब, चोळी झाली घामोघाम, पुसू घाम नंतर करू काम, जराशी थांब जिरू दे घाम, जराशी थांब.
आहा! <chuckles>
दुपारचा वारा बाई हा झोंबतो अंगावर, दुपारचा वारा बाई हा झोंबतो अंगावर, तापतो उन्हाचा गोळा चटके बसती माथ्यावर, तापतो उन्हाचा गोळा नि चटके बसती माथ्यावर, काम करुनी घाम गाळूनी, काम करुनी घाम गाळूनी, या भूमीचे गुलाम ग, थांब पोरी थांब, अगं थांब पोरी थांब, चोळी झाली घामोघाम, पुसू घाम नंतर करू काम, जराशी थांब जिरू दे घाम, जराशी थांब.
क्या बात है! वामनदादांनी म्हणजे आई-वडिलांचं असेल किंवा अ, माय-लेकराचं असेल किंवा भावा-भावांची अनेक नाती अ, भावविश्व रेखाटणारी गाणी लिहिलीत. जेवढी मराठीत त्यांची असंख्य गाणी आहेत, जी आजही आपल्या जिभांवर तरळतात, तसंच हिंदीमध्ये त्यांचं अ, प्राबल्य कसं होतं?
अ, मी वामनदादांना एकदा नाशिकला जाऊन म्हटलो होतो, मी त्यांना वामनदादा कधी म्हटलं नाही, मामा म्हणायचो.
हम्म, हम्म.
आणि ते मला म्हणायचे बोलो भांजे, भैयासाहेब माझं टोपण नाव म्हणून ते भैयासाहेब म्हणायचे मला.
अच्छा.
की म्हटलं पंधरा ऑगस्टचा दिवस आहे, येतो आणि तिथं मला कार्यक्रमामध्ये गाणं सादर करायचं आहे, तर एखादं काही विचार द्या.
हम्म, हम्म, हम्म.
मग वामनदादांनी मला मराठीत गीत दिलं होतं की स्वातंत्र्याचा अर्थ हा कळू द्या, आता तरी गरिबाला घास मिळू द्या. हे गाणं मी गायलं, परंतु हिंदी भाषिक लोक मला म्हणाले की वो गाना हमको अच्छा लगा, लेकिन उसका हम अर्थ समझ नहीं पाए.
हम्म, हम्म.
पुन्हा वामनदादा मी भेटलो सव्वीस जानेवारीच्या वेळेला की वामनदादा मला काहीतरी हिंदीमध्ये पाहिजे, आणि मग वामनदादांनी हिंदीमध्ये गीत दिलं मला सव्वीस जानेवारीच्या दिवशी सादर करायला. ते असं आहे, देश के आज़ादी का, देश के आज़ादी का देश को फल न मिला, देश को फल न मिला, फल से आज़ादी का देश को बल न मिला, फल से आज़ादी का देश को बल न मिला.
क्या बात है.
वहाँ तो पानी मिला, वहाँ तो नल भी मिला, वहाँ तो पानी मिला, वहाँ तो नल भी मिला, वहाँ तो नल भी मिला. गरीब गाँव को, गरीब लोगों को जरा सा जल न मिला, देश की आज़ादी का देश को फल न मिला.
न मिला, क्या बात.
ट्रैक्टर वामन का खेत में चलने लगा, ट्रैक्टर वामन का खेत में चलने लगा, खेत में चलने लगा. गरीब किसान को, गरीब किसान को छोटा सा हल न मिला, देश के आज़ादी का देश को फल न मिला, देश को फल न मिला.
आहा. आपली पूर्ण हयात उपाशीपोटी विद्रोह करून, बंडा बंडखोरी करून या समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पटवून देणारा हा बंडखोर कवी आयुष्यभर उपेक्षित, वंचित जीवन जगला, पण या समाजाला, या देशाला आपल्या शब्दांचं दान भरभरून दिलं. फक्त टाळ्यांवर आणि काही बिदागींवर त्यांनी धन्यता मांडली, परंतु आपण त्यांना त्या बदल्यात काय दिलं हा एक आत्मचिंतन करणारा विषय आहे.
वामनदादा स्वतः म्हणाले होते की समाजाने काहीतरी द्यावं म्हणून त्यांनी त्यांच्या कवितेमध्ये म्हटलंय, अरे दीन जनाला देता काही, दीन जनाला देता काही, विसरू नाही वामनलाही.
क्या बात है, क्या बात है, क्या
तोच बिचारा जिभल्यासाठी, तोच बिचारा जिभलेसाठी उलटून गेली साठी नाग नदीच्या काठी.
आहा.
व्यक्तिगत आयुष्यात तर त्यांनी अनेक वेदना सहन केल्या, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर या देशाची, या चळवळीची, आंबेडकरी समाजाची झालेली वाताहत पाहून जे भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते ही शोधण्याची वेळ त्यांच्यावर आली असताना समाजाने पुन्हा एकदा अशा एका छत्राखाली येण्याची गरज आहे.
म्हणतात, भीमा तुझ्या मताची जर पाच लोक असते, तलवारीच्या तयांचे न्यारेचं टोक असते, वाणीत भीमा आहे करणीत भीम असता.
हम्म. मला वाटतं ह्या ओळींनीच आपण तुम्ही गाऊन दाखवा आणि त्याच्यानेच आपण
आणि नाही त्या त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा वामनदादांची जी व्यथा होती की आता हे एवढं सगळं वामन बाबासाहेबांनी पेरून ठेवलेलं आहे आणि हा मळा जो आहे कोण राखेल, म्हणून वामनदादांनी म्हटलं होतं, अरे कोण राखील आता भीमाचा मळा, कोण राखील माझ्या भीमाचा मळा, वाळूनी चालला हा उभा जोंधळा, कोण राखील आता भीमाचा मळा.
हम्म हम्म. आहा आहा. सर, आपलं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.